परवानाधारक वाहन चालक मालक यांना न्याय मिळवून देण्यासाठी अहोरात्र काम करणाऱ्या रणरागिणी, सर्वांच्या अडचणीत मदतीला धावून जाणाऱ्या आमच्या भगिनी, सामाजिक कार्यकर्त्या तसेच मासाहेब कॅब संस्था महाराष्ट्र राज्याच्या संस्थापिका अध्यक्षा माननीय वर्षाताई शिंदे पाटील यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. ताईसाहेब, आपणास उदंड निरोगी आरोग्य लाभो हीच सदिच्छा. शुभेच्छुक आयुष्यमान संगाप्पा शालन गौतम कांबळे, मुख्य संपादक, Loktantra Digital News Marathi channel, Masaheb cab संस्था महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हा सल्लागार, proprietor Sambodhi tours and travels Solapur. तसेच मासाहेब कॅब संस्था सोलापूर जिल्हा अध्यक्ष यासीनबाई शेख, जिल्हा उपाध्यक्ष श्रीकांत हेळवे, जिल्हा सचिव रणजित महामुनी, जिल्हा कार्य अध्यक्ष प्रदीप कोळी, सोलापूर जिल्ह्यातील सर्व सभासद. ऋषिकेश माळशिकरे या समतेचा दीप तेवत ठेवणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याचा वाढदिवस विविध संस्था, संघटना, मित्रपरिवार आणि पक्षाच्या वतीने साजरा. समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत फुले शाहू आंबेडकर यांचे विचार पोहोचवण्यासाठी झटणारे, समतेचा दीप अखंड तेवत ठेवणारे प्रेरणादायी सामाजिक कार्यकर्ते ऋषिकेश माळशिकरे यांचा वाढदिवस सोलापूर शहरात विविध ठिकाणी साजरा करण्यात आला. या विशेष प्रसंगी अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छांचा वर्षाव करत त्यांच्या सामाजिक कार्यास शुभेच्छा दिल्या. सोलापुरातील अण्णाभाऊ साठे चौक येथे कार्यक्रमात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे शहराध्यक्ष रविकांत बनसोडे यांच्या वतीने मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी रविकांत बनसोडे, मासाहेब कॅब संस्थेचे सोलापूर जिल्हाध्यक्ष यासीन शेख, सचिव रणजित महामुनी, कार्याध्यक्ष प्रदीप कोळी, संस्थेचे सल्लागार तथा Loktantra Digital News Marathi चॅनलचे मुख्य संपादक संगाप्पा कांबळे, ॲडव्होकेट संगपाल गोडकुंबे, पत्रकार सुनील मस्के, अशोक रजपूत, पत्रकार विश्वास गायकवाड, जालिंदर मसलखांब, रोहन उडाणशिव, दादर विभागातील रिपाइंचे सचिन शिंदे, अनिल भुताळे, श्रीकांत कांबळे, शशी सोनटक्के, श्रीकांत शिवशरण, बापू चाबुकस्वार आदी मान्यवरांनी ऋषिकेश माळशिकरे यांना उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या निमित्ताने माळशिकरे यांना समाज परिवर्तनाच्या कार्यात यश आणि दीर्घायुष्य लाभावे अशी प्रार्थना सर्वांनी केली. त्यांचे कार्य प्रेरणादायी असून नव्या पिढीसाठी ते एक दीपस्तंभ ठरत आहेत अशी भावना व्यक्त करून त्यांना पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देण्यात आल्या.